कॉम्रेड अण्णा भाऊ यांना भारतरत्न द्या, कॉम्रेड आडम मास्तर. मराठी साहित्यात अभूतपूर्व असे योगदान देणारे लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे हे भारतीय श्रमिक साहित्याच्या इतिहासातील एक सुवर्णपान आहे. महाराष्ट्रातील लोककला साता समुद्रापलीकडे नेणारे अण्णाभाऊ हे खऱ्या अर्थाने भारतरत्न आहेत. मात्र त्यांना देशाच्या सर्वोच्च सन्मानापासून आजमितीस वंचित ठेवले गेले आहे. यासाठी दरवर्षी माकपच्या वतीने केंद्र सरकारकडे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न द्या अशी मागणी सातत्याने करीत आहोत. याबाबत शासन गांभीर्याने दखल न घेतल्यास लोककलावंतांचा मोर्चा संसदेपर्यंत घेऊन जाण्याचा निर्धार माकपने केला, असे जळजळीत प्रण ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी अभिवादन करताना केले. यावेळी दत्तनगर येथील पक्षाचे मध्यवर्ती कार्यालय येथे जिल्हा सचिव कॉम्रेड एम एच शेख यांच्या नेतृत्वाखाली चळवळीतले कार्यकर्ते कॉम्रेड बाबूराव कोकणे, कॉम्रेड अभिजित निकंबे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण केले. तदनंतर लोकशाहीर अरुण सामल यांनी आपल्या क्रांतिगीतातून आदरांजली वाहिली. तत्पूर्वी भैया चौक येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पक्षाचे नसीमा शेख, युसुफ शेख मेजर, व्यंकटेश कोंगारी, रंगप्पा मरेड्डी, कुरमय्या मेहत्रे, दाऊद शेख, दीपक निकंबे, सलीम मुल्ला, मुरलीधर सुंचू, विक्रम कलबुर्गी, नरेश दुगाणे, अखिल शेख, अशोक बल्ला, किशोर मेहता, बापू साबळे, इलियास सिद्दीकी, वीरेंद्र पद्मा, दत्ता चव्हाण, नसीर माशाळवाले, लिंगव्वा सोलापुरे, बजरंग गायकवाड, सनी शेट्टी, श्याम आडम आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभिवादन सभेचे सूत्रसंचालन व आभार कॉम्रेड ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले.